अमृत भारत रेल्वेचा शुभारंभ नंदुरबारमध्ये डॉक्टर हीना गावित यांच्या हस्ते हिरवा कंदील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दसरा सणापूर्वीच नागरिकांना मोठे गिफ्ट दिले. आज अमृत भारत या विशेष रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. ही रेल्वे उधना येथून सुरू होऊन ओडिशा राज्यातील ब्रह्मपुरी येथे थांबणार आहे. या रेल्वेचा प्रवास एकूण चार राज्यांमधून होणार आहे, ज्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओडिशा यांचा समावेश आहे. या चारही राज्यातील रेल्वे प्रवाशांना या सेवेचा मोठा फायदा होणार आहे. अमृत भारत रेल्वे महाराष्ट्रातील चौदा रेल्वे स्थानकांवर थांबणार आहे. सुमारे सतरा हजार किलोमीटरचा हा लांब पल्ल्याचा प्रवास ही रेल्वे अवघ्या तेहतीस तासात पूर्ण करणार आहे. नंदुरबार रेल्वे स्थानकावर ही रेल्वे दाखल होताच संसदरत्न खा-, माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून तिला पुढील प्रवासासाठी मार्गस्थ करण्यात आले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी आणि रेल्वे कर्म कमिटीचे सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Nandurbar.
आज अ, मोदीजींनी अमृत भारत अ, एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि अ, रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार अ, स्टेशनवरून देखील ही गाडीला अ, झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत अ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन अ, गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज अ, देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस अ, उपलब्ध आहे आणि आज अ, ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि अ, दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.